सुप्रसिद्ध इंग्लिश नियतकालिक सिटी बेल यांच्या गणेशोत्सव विशेषांकाचे लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या शुभहस्ते प्रकाशन संपन्न झाले. समूह संपादक मंदार दोंदे आणि समूह संपादक विवेक पाटील संपादित इंग्रजी विशेषांकाचे प्रकाशन करताना रामशेठ ठाकूर यांनी या संपादक जोडीचे अभिनंदन केले, तसेच वाचनीय लेख प्रसिद्ध केल्याबद्दल कौतुक देखील केले.
संपादक विवेक पाटील आणि मंदार दोंदे या दोन्ही मित्रांनी गेली कित्येक वर्ष वर्तमानपत्र, मॅगझिन याच्या संपादन क्षेत्रामध्ये ते आहेत, प्रसिद्ध क्षेत्रामध्ये आहेत आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा त्यांनी गणपती उत्सवानिमित्तानं विशेष अंक आता इथं प्रकाशित होत आहे. आणि या अंकामध्ये खरं तर दोघेही अभ्यासू आहेत. विविध ठिकाणची सर्व माहिती घेऊन समाजाकरता जे चांगलं असेल ते करण्याचा ते प्रयत्न करत असतात. आणि गणपती बाप्पा हा आपला सर्वांचा आद्य देव म्हणता येईल. जशा रीतीनं शंकर पार्वती यांचा पुत्र जरी असला तरी पूजनाच्या ब्रह्मा विष्णू महेश असले तरी पण पूजनाच्या दृष्टीनं आपण गणपतीची पूजा सुरू करून तिथून प्रत्येक कार्यक्रमाला सुरुवात करत असतो. आणि हिंदुस्थानमध्ये भारत, हिंदुस्थान हे सर्व जे आहे, आपल्या देशाचं हिंदुस्थान हे मूळ नाव मोठं होतं. मधल्या काळात थोडंसं इकडं तिकडं जरासं हे झालं तरी देखील या हिंदुस्थानचा महिमा हा जगभर आहे आणि त्या जगभर हे गणपती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आपल्या रायगडमधील पेणचे गणपती जास्त प्रसिद्ध आहेत. अगदी हे गणपती अगदी विविध देशामध्ये, लंडन, अमेरिका वगैरे सगळीकडं जात असतात आणि एकंदरीत ह्या उत्सवानिमित्त जगामध्ये एक मोठी क्रेज आहे. भारतीय जगाच्या कानाकोपऱ्यात आज स्थायिक झालेला आहे, विविध उद्योगाच्या दृष्टीनं गेलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मग दोंदे आणि पाटील, विवेक पाटील ह्या दोघांनी आज ह्याचाच आढावा घेऊन जगभर जी गणपती देवाची हे आहेत, मंदिरं आहेत त्यांचा आढावा घेतला आहे. फार मोठमोठी अशी मंदिरं आहेत, अगदी अमेरिकेपासून ते दुबई, अबुधाबी वगैरे सगळ्या ठिकाणची आहेत आणि त्याचे फोटोज, पिक्चर्स, त्याची माहिती ही सर्व याच्यात दिलेली आहे. महाराष्ट्रात तर हा उत्सव अतिशय जोमानं सुरू झालेला आहे आणि भारत देशात आणि जगभर याचा प्रचार होत आहे, उत्सव साजरा केला जात आहे आणि या निमित्तानं हा अंक प्रकाशित होतो आहे. याला मी मनापासून शुभेच्छा देतो. अशाच रीतीनं आपला हे गणपती, आपला देवबाप्पा जो आहे त्याचं वैशिष्ट्य जे आहे ते जगभर हे अंक इंग्लिशमध्ये असल्याकारणानं हे जगभर सगळीकडे जाऊ शकतील आणि त्या दृष्टीनं या अंकाचं प्रकाशन झालं असं जाहीर करतो.